फुलंब्री तालुक्यातील डोंगरगाव येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी नेहा वहाटुळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. येथील ग्रामपंचायतीचे उपसरपंच योगेश वहाटुळे यांनी राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त होते. या पदासाठी 12 ऑगस्ट रोजी सोमवारी सकाळी विशेष बैठकीचं आयोजन ग्रामपंचायत कार्यालयामध्ये करण्यात आलं होतं. या निवडणुकीसाठी निर्वाचन अधिकारी म्हणून नायब तहसीलदार संजय राऊत आणि ग्रामसेवक पार्वताबाई बोर्डे या होत्या. 9 सदस्य असलेल्या या ग्रामपंचायतीमध्ये आज रोजी 5 सदस्यांची उपस्थिती होती. नेहा वहाटोळे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या प्रसंगी सरपंच सुनीता नागलोत, योगेश वहाटुळे, अलका घुशिंगे, संगीता बिघोत, सुनील वहाटुळे, धनसिंग नागलोत, पोलीस पाटील छाया गडवे आणि इतर ग्रामस्थांची उपस्थिती होती. यानंतर सरपंच, उपसरपंच यांचा ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी, खुलताबाद.